नमस्कार, जगू आनंदे या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जन्मताच नाकारले गेले मुलगी म्हणून, जन्मताच नाकारले गेले मुलगी म्हणून, तरीसुद्धा जळत जगले ज्योत बनून, तरीसुद्धा जळत जगले ज्योत बनून. दारावरती नंदीवाला येऊन गेला, दारावरती नंदीवाला येऊन गेला, आईला माझ्या एक भाकीत सांगून गेला, आईला माझ्या एक भाकीत सांगून गेला. मुलगी झाली तर अनर्थ होईल, मुलगी झाली तर अनर्थ होईल, मुलगा झाला तर वेल मालवावर जाईल. इथूनच सुरू झाली माझी अग्निपरीक्षा, इथूनच सुरू झाली माझी अग्निपरीक्षा. सहा महिन्यांची असताना आजी मला घेऊन जाते. सहा महिन्यांची असताना आजी मला घेऊन जाते. आईच्या मायेने लहानाचे मोठे करते. आईच्या मायेने लहानाचे मोठे करते. सहावीला असताना आजीचे छत्र हरपले. सहावीला असताना आजीचे हे छत्र हरपले. अनाथ असलेले जीवन माझे अजूनच पोरके झाले. अनाथ असलेले जीवन माझे अजूनच पोरके झाले. खूप शिकायचं होतं, स्वावलंबी व्हायचं होतं. खूप शिकायचं होतं, स्वावलंबी व्हायचं होतं, म्हणून एका सख्ख्या मावशीकडे बालमजूर म्हणून कामाला राहिले. एका सख्ख्या मावशीकडे बालमजूर म्हणून कामाला राहिले. उच्च शिक्षणाच्या उंबरठ्यावर असताना, उच्च शिक्षणाच्या उंबरठ्यावर असताना समाजातील विकृत प्रवृत्तीच्या काही विकृत नजरांपायी वयाच्या सतराव्या वर्षीच लग्न करावे लागले. लग्नानंतरही सासरे शिकलेली सून नको म्हणून उपेक्षितच राहिले. लग्नानंतरही सासरे शिकलेली सून नको म्हणून उपेक्षितच राहिले. तरीही जगत राहिले, तरी सोसत राहिले. पंधरा वर्षापर्यंत वाचलेली पुस्तकं आणि लिहिलेल्या कविता उशीमध्ये लपवून ठेव ठेवायची वेळ माझ्यावर आली. लिहिलेलं लपवून ठेवायची वेळ माझ्यावर आली. तिथेही माझी अग्निपरीक्षा झाली. लग्न झाले, मुलं झाली, आईची खूप वाट पाहिली, पण आई कधीच माझ्या घरी नाही आली. आई कधीच माझ्या घरी नाही आली. तिथेही माझी अग्निपरीक्षाच झाली. तिथेही माझी अग्निपरीक्षाच झाली. दोन दिवसापूर्वी लागलेल्या आगीत दोन दिवसापूर्वी लागलेल्या आगीत स्वतःचं घर जळण्यापासून वाचवताना प्रयत्नांची पराकाष्ठा केली. स्वतःचं घर जळण्यापासून वाचवताना पर प्रयत्नांची पराकाष्ठा केली. तिथे तर माझी खरीखुरी अग्निपरीक्षा झाली. तिथे तर माझी खरीखुरी अग्निपरीक्षा झाली. खरीखुरी अग्निपरीक्षा झाली. खरीखुरी अग्निपरीक्षा झाली.